हिवाळ्याची चाहूल लागली की मायग्रेटरी पक्ष्यांची भारतात यायला सुरुवात होते. यावर्षी पेपरमध्ये वाचण्यात आलं की ॲशी ड्रॉंगो ह्या पक्ष्याची एक सबस्पीशी जी आपल्याकडे कधीच दिसत नाही ती मनोरी हिल्समध्ये मुंबईचे एक बर्डर दक्षेश यांना दिसली. ती न्यूज वाचली आणि इथे यायचं ठरवलं. पण इथे यायला नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्याचा योग यावा लागला. ठाण्याहून इथे यायचं म्हणजे rickshaw, train, metro, boat, bus या सगळ्या वाहनांचा वापर करून अगदी मजल दरमजल करत शेवटी मी मनोरीला पोहोचलो. मनोरी हिलचा Birding एरिया म्हणजे समुद्रासमोरच्या दोन छोट्या टेकड्या आणि एक बाजूची थोडी मोठी टेकडी. ही जागा खूपच सुंदर आहे, त्यामुळेच इथे बरेच जण फोटोशूट करताना सुद्धा दिसत होते. पहिल्या टेकडीवरच पोचताच आम्हाला हे पिपीट दिसले. इथे रिचर्ड पिपिट ही पिपिट पक्षाची दुर्मिळ प्रजात दिसते, म्हणून दिसणाऱ्या प्रत्येक पिपिटचे फोटो आम्ही काढत होतो, पण ते सगळे पॅडीफील्ड पिपिट निघाले. पॅडीफील्ड पिपिट हा आपल्याकडे दिसणाऱ्या काही कॉमन पक्ष्यांपैकी एक आहे. काही वेळाने जवळच हा ब्लू रॉक थ्रश दिसला. सकाळच्या सूर्यकिरणांनी ह्याचा रंग छान चमकून दिसत होता. बराच वेळ ह्या दगडासमोर थांबून त्याने भरपूर फोटोज काढू दिले. दुसऱ्या टेकडीजवळच्या ह्या झाडावर तायगा फ्लायकॅचरची मादी बसलेली दिसली. ह्या टेकडीवरून बाजूच्या क्लिफचा आणि समुद्राचा छान व्ह्यू दिसत होता. इथे थोडा वेळ थांबून मग आम्ही निघालो समोरच्या थोड्या मोठ्या टेकडीकडे. त्या टेकडीवरून छान क्लिफ व्ह्यू दिसतो. ॲक्च्युली समुद्र आणि डोंगर हे कॉम्बिनेशन खूप रेअर आहे, त्यामुळे अशा क्लिफ आणि समुद्रकिनारे बघायला मला खूप आवडतं. या क्लिफजवळ उभे असताना हा पॉन्ड हेरांचा एक थवा समोरनं उडत गेला.
क्लिफच्या मागच्या बाजूला एक टेबल टॉप आहे. तिथे आम्हाला हा टॉनी पिपिट बघायला मिळाला. जवळच्या झाडावरती हा लॉंग टेल श्राईक पण बसलेला बघायला मिळाला. ह्या पक्षाचं Marathi नाव खाटीक. जर तुमच्यापैकी कोणाला ह्याला खाटीक का म्हणतात हे माहिती असेल तर ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये मला त्याचं उत्तर नक्की द्या. इथून पुढे चालत जाताना डोक्यावरना ब्लॅक इयर्ड काईट उडत गेला. आपल्याकडे दिसणाऱ्या घारीचीच एक ही सबस्पीशी, पण ही आपल्याकडे मायग्रेटरी असते. त्या टेबल टॉपपासून थोड्या अंतरावरती हा क्रॉस आहे. ह्याच्या आजूबाजूला थोडंसं पाणी साचल्यासारखं होतं. तिथे आम्हाला हा रुफस टेल्ड लार्क दिसला. इथून थोडं पुढे गेल्यावरती एक गर्द झाडीचा भाग आहे. तिथल्या गवतावर 5-6 हुप्पूज खाताना आणि इथे तिथे उडताना दिसले. हुप्पू नॉर्मलीच दिसायला खूप सुंदर असला तरी ह्याची क्रेस्ट म्हणजे ह्याचा तुरा नॉर्मली बंद असतो, पण जेव्हा ह्याचा तुरा ओपन असतो तेव्हा तो नॉर्मलपेक्षा पण खूप सुंदर दिसतो. ह्या पॉइंटला आल्यावर आम्हाला इथले लोकल बर्डर संदेश परब दिसले. ते इथे बरीच वर्ष Birding करतायत. त्यांनी आतापर्यंत इथे Indian nightjar, grey necked bunting, spotted flycatcher, Isabelline shrike, ashy crowned sparrow lark, Richard pipit, long billed pipit, common babbler, black headed cuckoo shrike आणि प्लम हेडेड पॅराकिट यांसारखे नॉर्मली शहराच्या जवळपास न दिसणारे पक्षी ह्या जागेवर पाहिलेत. मग आम्ही त्यांच्याबरोबर फिरायला सुरुवात केली. सुरुवातीलाच आम्हाला हा जॅकोबिन कुकू म्हणजेच चातक पक्षी दिसला. थोडा वेळ पुढे गेलो आणि मग दिसली ही सायबेरियन स्टोन चॅटची फिमेल. Birding च्या माझ्या सुरुवातीच्या पक्ष्यांपैकी हा एक. ह्याला स्टोन चॅट म्हणतात कारण की दोन स्टोन्स एकमेकांवरती आपटल्यावरती जसा आवाज येतो तसा ह्याचा आवाज असतो, म्हणून याचं नाव स्टोन चॅट. संदेश बरोबर आम्ही हा पूर्ण एरिया परत एक्सप्लोअर केला.
परत निघताना आम्ही ह्या क्रॉसजवळच्या पाण्याच्या जागेजवळ पोचलो. इथलं हे छोटंसं डबकं नॅचरली एका हार्टच्या शेपमध्ये दिसत होतं. ह्याच्या एका कोपऱ्यात हे फुलपाखरू मडपडलिंग करताना दिसलं. फुलपाखरांना त्यांच्या अन्नातून न मिळणारे क्षार जमिनीतून मिळवण्यासाठी फुलपाखरं हे मडपडलिंग करतात. फुलपाखराचा व्हिडिओ काढताना समोर ना येणाऱ्या ह्या काईटच्या पायामध्ये काहीतरी असल्याचं आढळलं. आधी वाटलं ती काहीतरी उचलून घेऊन चालली आहे, पण बराच वेळ तिने ते टाकलं नाही आणि त्याची साईज बघून असं वाटलं की तिच्या ते पायात अडकलं असावं. परत मग आम्ही ह्या क्लिफजवळ आलो. समुद्रात मध्यावर हा एक माणूस एकटा ह्या बोटीत बसलेला दिसला. त्याच्यासारखं शांतपणे बोटमध्ये आराम करत बसायला मिळायला हवं कधीतरी असा विचार करत निघालो आणि
समोर हा ओरिएंटल हनी बझर्ड आला.
इथे आम्हाला दिसलेला हा एकमेव रॅप्टर म्हणजेच शिकारी पक्षी. तुम्हाला जर मनोरीला यायचं असेल तर ह्या लोकेशनचा लिंक मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. तुम्ही जर येणार असाल तर त्या लिंकचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि माझ्यातर्फे एक टिप, ती म्हणजे जमलं तर वीकेंड अवॉइड करा, कारण की इथे वीकेंडला खूप गर्दी असते. बऱ्याचदा इथले फोटोग्राफर्स कपल्सला प्री वेडिंग शूटसाठी इथे घेऊन येतात, त्यांच्यामुळे इथे खूप आवाज असतो. जर तुम्हाला या जागेबद्दल आणखी काही माहिती हवी असेल तर कमेंट्समध्ये नक्कीच विचारू शकता. Happy birding.